नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस उरले आहेत. सर्वत्र लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरता पाहायला मिळत आहे. हिंदू धर्मामध्ये श्री गणेशाला आराध्य दैवत मानलं जातं. गणेश उत्सवामध्ये लाडक्या बाप्पाला घरी आणलं जातं. सर्व विघ्नांचा नाश करणारा आणि विघ्नहर्त्याची मनोभावे पूजा केली जाते. यंदा 27 ऑगस्ट 2025 वार बुधवार गणेश चतुर्थीपासून गणेश उत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात होणार आहे. यंदा लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी काही खास गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी, कोणत्या अशा 5 गणपतीच्या मूर्त्या तुम्हाला चुकूनही घरात आणायच्या नाहीत, घरी गणपती बाप्पाची मूर्ती आणल्यानंतर कोणत्या अशा चुका आपल्याला टाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. वास्तुशास्त्रानुसार गणपती बाप्पाची मूर्ती सर्व प्रकारचे घरातील वास्तुदोष दूर करणारी मानली जाते. म्हणूनच ही मूर्ती निवडत असताना खूप काळजीपूर्वक आपल्याला ही मूर्ती निवडायची आहे. यामुळे घराशी संबंधित सर्व प्रकारचे दोष दूर होतात. घरामध्ये सुख समृद्धी नाते असं म्हणतात की गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत श्री गणेश तत्व हे हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे घरोघरी श्री गणेशाचे विधिवत पूजन केले जातं. त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. पण ही मूर्ती घरी आणत असताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. तरच आपण केलेल्या सेवेचं, आपण केलेल्या स्थापनेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळतं. बऱ्याचशा ताईंनी दादांनी श्री गणेशाची मूर्तीची निवड करून ठेवलेली असेल, गणपती बाप्पाची बुकिंग करून ठेवलेली असेल, पण गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणत असताना ती विशिष्ट प्रकारची असावी. बाजारामध्ये अनेक प्रकारच्या अनेक विविध मूर्त्या मिळतात, पण अशा मूर्त्या घरी आणल्यानंतर आपल्याला त्याचा लाभ होतो का हे लक्षात घेणे आवश्यक आहे. म्हणूनच श्रींची मूर्ती घरामध्ये आणताना ती शास्त्रानुसार असावी असं म्हणतात, कारण अशा मूर्तीची पूजा केल्याने तुमच्या यशाची आणि प्रगतीची दारं उघडतात, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर तर पहा, भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थी असते. त्या दिवशी गणपती बाप्पाचा उत्साह हा सुरू होतो. या दिवशी आपल्याला घरी मूर्ती आणायची असते. आता ही मूर्ती घरी आणत असताना कोणती काळजी घ्यायची, मूर्तीची निवड कशी करायची हे आपण बघूयात. ते पहा, गणेशाची स्थापना करून गणेश उत्सव साजरा केला जातो. 1-2 महिने आधीच गणपती बाप्पांच्या मूर्तीची बुकिंग केली जाते. परंतु यंदा काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे, जेणेकरून या वर्षी तुम्हाला गणपतीची मूर्ती आणता येईल. आणि जर तुम्ही यंदा नाही आणू शकला तर हा व्हिडिओ कदाचित उशिरा बघत असाल तर पुढच्या वर्षी नक्कीच तुम्हाला अशा पद्धतीने गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे ती आणायची आहे. पहा, स्कंद पुराणामध्ये श्रीकृष्णाने धर्मराजाला सिद्धिविनायक व्रत करण्यास सांगितले होते. यावेळी मूर्ती कशी असावी याचे सविस्तर वर्णन केले होते. सिद्धिविनायकाच्या पूजेसाठी आपल्या सामर्थ्याप्रमाणे सोने, चांदी अथवा मातीची मूर्ती बनवावी. या व्यतिरिक्त अन्य वस्तूपासून मूर्ती बनवणे शास्त्रानुसार अयोग्य आहे. म्हणूनच गणपतीची मूर्ती कशी असावी तर गणपती बाप्पाची मूर्ती शक्यतो बसलेली म्हणजे बैठी असावी. आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा ती मूर्ती जिवंत असते, त्यामुळे ती मूर्ती जी आहे ती बसलेली असावी. 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. पण अगदीच तुम्ही थोडी मोठी मूर्ती घेण्याची इच्छा असेल तर जास्तीत जास्त तुम्ही 3 ते 3.5 फुटापर्यंत मूर्ती घरामध्ये आणू शकता. आता मूर्ती ही बैठी असावी, पण मूर्ती आजकाल बऱ्याच प्रकारामध्ये मिळते. म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस पासून बनलेली मूर्ती देखील आजकाल बाजारामध्ये मिळते. पण पहा, मूर्ती घेत असताना ती पार्थिव असावी. पार्थिव मूर्तीचा अर्थ काय तर पहा, पार्थिव म्हणजे जिचं विसर्जन आपण करू शकतो. आपण देवघरामध्ये जी धातूची मूर्ती स्थापित केलेली असते तिचं विसर्जन होत नाही. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवसाचा गणपती किंवा 1.5 दिवसाचा, 2.5 दिवसाचा गणपती ज्याच्या घरामध्ये बसतो, ज्यांची स्थापना आपण घरामध्ये करतो, अशा गणपतीची मूर्ती ही पार्थिव म्हणजेच मातीपासून बनलेली असावी. मातीपासून बनलेली मूर्तीचा आपण विसर्जन केल्यानंतर ती निसर्गामध्ये विलीन होते, म्हणजे ती माती जी आहे ती नदीच्या पाण्यामध्ये सामावली जाते. अशीच मूर्ती जी आहे ती आपल्याला घरामध्ये स्थापन करावी. मातीपासून बनलेली गणेश मूर्ती पूजेसाठी खूप शुभ मानली जाते. बऱ्याच ठिकाणी इच्छेनुसार मातीच्या मूर्तीसोबत सोने, चांदी, तांबे इत्यादीपासून बनवलेल्या मूर्तींची देखील स्थापना केली जाते. पूजेमध्ये फक्त प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ठेवणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे अशी मूर्ती आपण घरात न आणण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, गणपतीची मूर्ती खरेदी करताना विशेष काळजी घ्यावी. डाव्या बाजूला असलेल्या सोंडेच्या गणपतीला वाममुखी गणपती म्हणतात. वाममुखी गणपतीची मूर्ती घरी आणणं खूप शुभ असतं. डावे सोंडेच्या गणपतीची पूजा करणं सोपं असतं असं म्हटलं जातं. मात्र उजव्या सोंडेच्या गणपतीच्या पूजेसाठी विशेष नियमांचे पालन करणं बंधनकारक आहे असं मानलं जातं. डाव्या बाजूला सोंड वाहणाऱ्या गणपतीच्या मूर्तीमध्ये चंद्राचा वास असतो आणि उजव्या बाजूला सोंड असलेल्या मूर्तीमध्ये सूर्याचा वास असतो. म्हणून आपण डाव्या सोंडेच्याच मूर्तीची खरेदी करावी, कारण तिची पूजा जी आहे ती खूप शुभ, खूप सोपी असते आणि तिचे फारसे नियमही नसतात. सध्या लोक सर्व प्रकारच्या श्री गणेशाच्या मूर्ती घरी आणू लागले आहेत. आपल्या बाप्पाची मूर्ती वेगळी असावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण गणपतीची पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती असणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती तुम्ही आणण्याचा प्रयत्न करा. डाव्या बाजूला सोंड ठेवून मूर्तीची पूजा केल्यास धन, करिअर, व्यवसाय, संतान सुख, वैवाहिक सुख इत्यादींशी संबंधित आपल्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे अशा सर्वांनी घरामध्ये गणपतीच्या बालस्वरूपाची प्रतिष्ठापना करावी. बालगणेश तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतात. गणेश चतुर्थीच्या रोजी गणपती बाप्पांना तुमच्या घरी आणण्यापूर्वी मूर्ती तुटलेली नाही याची खात्री करा. गणपतीच्या मूर्तीमध्ये उंदीर एका हातामध्ये मोदक, दुसऱ्या हातामध्ये वरमुद्रा असावी असे मानले जाते. सिंहासनावर बसलेल्या गणपतीची मूर्ती घरामध्ये पूजा करण्यासाठी खूप शुभ मानले जाते. म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेल्या गणपतीची पूजा करणं शुभ मानलं जातं. म्हणूनच तुम्ही अशीच मूर्तीची खरेदी करा. गणपतीच्या शरीरामध्ये बदल करणे योग्य नाही. चित्रविचित्र आकारातील गणपतीची मूर्ती अजिबात घेऊ नये. मूर्ती सुबक, प्रसन्न, पिवळे पितांबर नेसलेले असेल अशी मूर्ती घ्यावी. तसंच रंग उडालेली मूर्ती किंवा भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. त्याचबरोबर शिवपार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती निषिद्ध आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पासोबत जर काही हिंस्रक प्राणी असतील, ज्यामध्ये गरुड असेल, सिंह असेल, वाघ असेल, इतर कोणते प्राणी असतील तर अशा प्राण्यांसोबत गणपती बाप्पाची मूर्ती अजिबात आपल्या घरी घेऊन यायची नाही, कारण यामुळे आपल्या घरामध्ये त्याचे उलट परिणाम होत असतात. गणपती बाप्पावर उंदीर असावा, कारण गणपती बाप्पाचं ते वाहन आहे आणि गणपती बाप्पांना उंदीर अतिप्रिय आहे. त्यामुळे गणपती बाप्पांच्या मूर्तीसोबत छोटासा का होईना उंदीर त्याच्या मूर्तीसोबत असावा. आता श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपल्या घरातील जी व्यक्ती गणपती बाप्पाची मूर्ती आणण्यासाठी जाणार आहे तिच्या डोक्यावरती घराबाहेर पडत असताना टोपी असावी. गणेश मूर्ती ही आणत असताना ती कपड्याने झाकून आणण्याची बऱ्याच ठिकाणी प्रथा आहे. काही ठिकाणी गणपती बाप्पाच्या डोक्याला पट्टी लावून आणतात, पण हे अत्यंत चुकीचे आहे. तुम्ही लाल रंगाचं वस्त्र गणपती बाप्पांवरती टाकू शकता, पण त्यांचे डोळे मात्र एखाद्या पट्टीने वगैरे झाकून घेऊ नका. गणपती बाप्पा घरी आणत असताना गणपती बाप्पा उचलल्यानंतर त्या जागेवरती अक्षता गुलाल वाहूनच गणपती बाप्पांना घरी आणायचं आहे. कारण अक्षता ह्या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. आणि गणपती बाप्पांवरती कपडा टाकून आणण्याचं कारण म्हणजे बाप्पा मूर्ती अत्यंत आकर्षक सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावर पडू शकते. मनुष्य भावनाचा प्रभाव जड वस्तूवरही पडतोच, आपल्या मूर्तीवरही असा कोणताही प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. त्यामुळे गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणताना ती झाकूनच आणायची आहे. श्री गणपती अथर्वशीर्षात गणेशाचे रूप असे दिले आहे. एकदंत चतुर्हस्त म्हणजे एकदंत चतुर्भुज पाश आणि अंकुश धारण करणारे, एका हाती मोडलेला दात धारण करणारे आणि दुसऱ्या हातामध्ये वरद मुद्रा असलेला, ज्याचा ध्वज मूषक चिन्हांकित आहे असा लाल वर्ण लंबोदर सुपासारखे कान असलेला, रक्तवर्ण नसलेला, अंगाला रक्तचंदनाचा अनुप लावलेला, लाल पुष्पांनी पूजन केलेला श्री गणेश हे एका हाती दात धारण करणारे असावेत असे त्यांच्या अथर्वशीर्षात रूप सांगितलेले आहे, वर्णन केलेले आहे. एक तुटलेला दात गणपती बाप्पांनी हातात घेतलेला आहे का हे लक्षात ठेवूनच त्यांना घरामध्ये आणायचं आहे. श्री गणेश हे मुख्यत्वे ज्ञानाची विद्येची देवता आहे. मोदक हे ज्ञानाचे प्रतीक आहे. या कारणामुळे श्री गणेशाच्या हातामध्ये मोडलेल्या दातांच्या स्थानी मोदक दाखवण्याची पद्धत पडलेली असावी. पण मोदक आणि एक दात गणपतीच्या हातामध्ये असावेत, म्हणजेच थोडक्यात गणपतीचे चारही हात दिसावेत अशीच मूर्ती आपल्याला घरामध्ये आणायची आहे. त्याचबरोबर आपण घरामध्ये आपल्या हॉलमध्ये जर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली असेल तर तिची विशेष काळजी घ्यावी लागते. कारण घरामध्ये जर अचानक मासिक धर्म एखाद्या स्त्रीचा आला तर मग हात बोट होणार नाही. अशा पद्धतीनेच गणपती बाप्पांची स्थापना करावी. त्याचबरोबर जर अचानकपणे तुमच्या भावकीतील किंवा घरातील दुर्दैवी घटना घडली, जसं की एखाद्या व्यक्तीचं निधन झालं, अशा वेळेस घरामध्ये सुतक काळ असतो, मग मूर्तीचं काय करावं? तर पहा, तुमच्या घरात जर सुतक पडलेलं असेल तर तुमच्या घरातील नाही तर तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून म्हणजेच तुमच्या कुळात नसलेल्या एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला गणपतीचं रोज म्हणजे 10 दिवसापर्यंत अनंत चतुर्दशीपर्यंत विधिवत पूजन करून घ्यायचं आहे आणि तुम्ही एखाद्या गुरुजींची मदत घेऊ शकता. पण सुतक जरी पडलं तरी बाप्पाची पूजा तुम्हाला थांबवता येणार नाही. त्याचबरोबर जर तुम्ही घरी आणत असताना तुमची जर मूर्ती खंडित झाली आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला कळलं की ती खंडित आहे तर मनात कुठलाही संकोच ठेवायचा नाही. त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याआधी तुम्हाला त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्या मूर्तीचं विसर्जन करायचं आणि नवीन मूर्तीची स्थापना तुम्हाला तुमच्या घरात करायची आहे. असंही तुम्ही करू शकता. कारण जोपर्यंत आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा घरामध्ये करत नाही तोपर्यंत घरामध्ये मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, त्यामध्ये प्राण येत नाही. आधी सांगितल्याप्रमाणे श्री गणेश तत्व हे 10 दिवसांसाठी जागृत असतं. तुम्ही केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला लाभ व्हावा त्यासाठी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही तुम्हाला करावी लागते, तरच त्या जागृत तत्वाचा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो. मूर्ती घरात असेपर्यंत सकाळ संध्याकाळ तुम्हाला मूर्तीची आरती करायची आहे. घरामध्ये असलेला नैवेद्य गोडाधोडाचा किंवा मोदकाचा नैवेद्य रोज न चुकता दाखवायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. कारण जोपर्यंत बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत तोपर्यंत त्यांचा पाहुणचार हा आपल्या घरामध्ये व्हायला हवा. ते 10 दिवसांसाठीच आलेले असतात. या सेवेमध्ये आपल्याकडून कसलीही कमतरता व्हायला नको याची तुम्हाला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. गणपती घरामध्ये असताना तुम्ही कुठेही बाहेरगावी जायचं नाही. जर जाण्याची गरज पडली तर बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती होईल याची काळजी घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला बाहेरगावी जाता येणार आहे. तर गणपती बाप्पांची मूर्ती घेत असताना कोणती काळजी घ्यावी, गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी, बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. धन्यवाद.